Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील मांडवड येथील गारपीटग्रस्त लाभार्थ्यांच्या नुकसान भरपाईची रक्कम परस्पर भलत्याच खातेधारकांच्या खात्यात जमा केल्याचा प्रकार उघडकीस आला असून या प्रकरणी ग्रामविकास अधिकाऱ्यांसह एक कर्मचारी आणि ज्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले अशा एकूण 11 जणांविरोधात नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून ग्रामविकास अधिकारी यास निलंबित बडतर्फ करण्याचा प्रस्ताव नांदगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय दळवी यांनी नाशिक जिल्हा परिषदेला पाठविला आहे. परंतु उपोषणकर्त्यांचे समाधान न झाल्याने उपोषण गेल्या 14 दिवसांपासून सुरू असून आजही सदरचे उपोषण सुरू आहे. एका उपोषणकर्त्याची तब्येत खालावली असल्यामुळे त्याच्यावर दवाखान्यात उपचार सुरू आहेत, तरी देखील अधिकाऱ्यांना कुठलीच लाज वाटत नाही. जर उपोषणकर्त्याचे बरे वाईट झाले तर यास शासन व प्रशासन आणि संबंधित अधिकारी जबाबदार राहतील असे उपोषणकर्त्यांनी म्हटले आहे. ग्रामविकास अधिकारी सुभाष चव्हाण यांनी खरे शेतकरी खातेदारांना डावलून खातेदारांना दिली जाणारी नुकसान भरपाईची रक्कम मूळ लाभार्थींना न देता स्वतःच्या बँक खाते क्रमांक व आधार कार्ड वापरून बँक खात्यात वर्ग केल्याचे प्रकरण समोर आले आहे. भ्रष्टाचार केल्याचे निष्पन्न झाले असून या प्रकरणी ग्रामविकास अधिकारी सुभाष फत्तू चव्हाण, विजय दौलत आहेर, बापूसाहेब दशरथ सरोदे, पवन सुभाष पवार, चेतन सुभाष चव्हाण, विजय दौलत आहेर, दौलत हरी आहेर, समीर बापू सरोदे, वंदना बापूसाहेब सरोदे, दत्तात्रय भास्कर आहेर, संगीता दत्तात्रय आहेर यांनी अपहार केल्याप्रकरणी नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी मोकाट फिरत आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारची अटक करण्यात आली नाही. तसेच ग्रामविकास अधिकारी यांना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी देखील भ्रष्टाचार सिद्ध होऊन देखील निलंबित बडतर्फ केलेले नसून अशा प्रकारचा लेखी अहवाल उपोषणकर्त्यांना न दिल्याने व आरोपींना कुठल्याही प्रकारची कारवाई न केलेली दिसत नसल्याने उपोषणकर्त्यांनी आपले उपोषण सुरूच ठेवलेले आहे. पैकी एका उपोषणकर्त्याची तब्येत ढासळली असून संबंधित अधिकाऱ्यांनी बघ्याची भूमिका घेतल्याचे दिसून आले असून जर उपोषणकर्त्यांना बरे वाईट झाले तर यास शासन, प्रशासन आणि अधिकारी जबाबदार राहतील असे उपोषणकर्त्यांनी बोलताना व्यक्त केले आहे. प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.